अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times24live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत ऊस तोडणी महिलांसाठी कायदेविषयक शिबिर, हळदी कुंकू व साडी वाटप. shrigonda कारखाना व विधी सेवा समितीचा कौतुकास्पद उपक्रम. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda विधी सेवा समिती व शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमानं कौतुकास्पद उपक्रम घेण्यात आला. घरापासून दूर येऊन पोटाची खळगी भरण्यासाठी सण वार न पाहता नवऱ्याबरोबर ऊस तोडणी काम करणाऱ्या महिलांसाठी आज नागवडे कारखान्याच्या गेस्ट हाऊस येथे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेऊन साडी वाटप करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख, जिल्हा न्यायाधीश वर्ग 1 DP Shingade, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर NP Kekan sir, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर HJ Pathan साहेब, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर CV Shirsat madam, Ahilyanagar जिल्हा बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे, तर वकील संघाचे अध्यक्ष अशोक वाळुंज, तर उपाध्यक्ष जठार advocate Zumbar Gaikwad, advocate Sunita Paliwar, advocate Deepali Borde, advocate Ghodke madam यांच्यासह अनेक मान्यवर वकील मंडळी उपस्थित होते. ऊस तोडणी कामगार महिलांसाठी कायदेविषयक शिबिर व हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेऊन या महिलांना यावेळी मोठ्या प्रमाणात साडी वाटप करण्यात आले. दक्ष टाइम्स 24 बोलताना जिल्हा व सत्र न्यायाधीश मुजीब शेख साहेब म्हणाले,
आज तालुका विधी सेवा समिती shrigonda, वकील संघ shrigonda व महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या संयुक्त विद्यमाने ऊसतोड कामगारांच्या महिलांसाठी कायदेविषयक शिबिर तसेच हळदी कुंकवांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. यामध्ये प्रामुख्यानं ऊसतोड कामगार महिलांचं जे कष्ट आहे, त्यांनी आपलं गाव सोडून 100-200 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरून या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी कुठलाही सण त्या आपल्या नातेवाईकामध्ये शेजाऱ्यामध्ये राहून करू शकत नाहीत, त्यांनाही एक आनंद द्यावा असं आम्ही या ठिकाणी ठरवलं होतं. आणि आमच्या सर्व वकील मंडळी, वकील भगिनी यांनी या कार्यक्रमाला हिरिरीनं भाग घेतला आणि आज रोजी या ऊसतोड कामगार महिलांच्या सोबत हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला आणि त्यांना कायदेविषयक जी काही जुजबी माहिती आहे तेही या ठिकाणी त्यांना देण्यात आली, जेणेकरून त्यांनाही एक आनंद झाला पाहिजे आणि त्यांनाही जुजबी कायद्याची माहिती प्राप्त झाली पाहिजे, हा या पाठीमागचा आमचा उद्देश होता. सर्व ऊसतोड कामगार महिलांना आपण वकील संघामार्फत तसेच सर्व न्यायाधीशामार्फत 200-300 साड्यांचं या ठिकाणी आपण वाटप केलेलं आहे, जेणेकरून त्यांनाही या मकर संक्रांतीचा जो आनंद आहे त्यांना मिळावा आणि त्यांनाही त्यांच्या कष्टातून, त्यांच्या या परिश्रमामधून एक दिवस एखादा तास तरी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद मिळावा आणि त्यांनाही आपले कुणीतरी काळजी करणारे आहेत आपल्यासोबत अशी भावना निर्माण व्हावी, हाच या पाठीमागचा उद्देश आमचा या ठिकाणी होता.
सर्व स्तरातील महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप आवडतो, परंतु पोटासाठी या सर्व गोष्टींपासून या महिला कोसो दूर राहतात. आज या कार्यक्रमामुळे सर्व महिलांना आनंद मिळाला असल्याचं अनुराधा नागोळे बोलताना म्हणाल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट सुनील बोस यांनी केले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट जयंत शिंदे यांनी केले. तर आभार shrigonda कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक, महिला व मान्यवर उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, shrigonda.